मित्रांनो, केंद्र सरकारने सर्वसामान्यांच्या घराचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी पंतप्रधान आवास योजना सुरू केली. मात्र योजनेचा चुकीच्या पद्धतीने वापर केला जात असल्याचा प्रकार समोर आला आहे. मित्रांनो, या आवास योजनेचा गैरवापर काही महिलांनी केला आहे. या आवास योजनेच्या माध्यमातून 11 पुरुषांचे कुटुंब उद्ध्वस्त झाले आहे. मित्रांनो, उत्तर प्रदेशातील महाराजगंजमध्ये मुली या योजनेतून पैसे मिळाल्यानंतर थेट आपल्या बॉयफ्रेंड बरोबर पळून गेल्याची माहिती समोर आली आहे. या योजनेचा पहिला हप्ता घेऊन 11 महिलांनी त्यांच्या बॉयफ्रेंड बरोबर पळ काढला. त्यामुळे मित्रांनो, 11 पुरुषांचे कुटुंब उद्ध्वस्त झाले आहे. मित्रांनो, या प्रकरणाची आता एकच चर्चा रंगली आहे. काही मीडिया रिपोर्टनुसार बॉयफ्रेंड सोबत पळून गेल्यानंतर पीडित पती आता पीएम आवास योजनेचा पुढील हप्ता मिळावा यासाठी सरकारी कार्यालयांच्या चकरा मारत आहे. त्यातच अधिकारी त्यांना घरकुल योजनेचा पुढचा हप्ता देत नसल्याने त्यांची मोठी अडचण निर्माण झाली आहे. मित्रांनो, महाराजगंज जिल्ह्यात ही घटना घडली आहे. जिल्ह्यातील ठिठुहारी, शीतलापूर, चटिया, रामनगर, बकुलडिहा, खेसहरा, किसनपुरा आणि मधोली या गावातील सुमारे 2350 लाभार्थ्यांना योजनेचा हप्ता मिळाला आहे. यापैकी 11 महिला अशा आहेत ज्यांनी पंतप्रधान आवास योजनेचा पहिला हप्ता म्हणजेच 40,000 रुपये घेतले. मात्र पैसे मिळाल्यानंतर त्यांनी थेट प्रियकरासोबत पलायन केले आहे. पतीला सोडून या महिला फरार झाल्या आहेत. मित्रांनो, पीएम आवास योजनेअंतर्गत अशी तरतूद आहे की जर याचे पैसे इतर ठिकाणी वापरले तर ते पैसे पुन्हा वसूल केले जातात. आता या 11 महिलांकडून पैसे वसूल केले जाणार का, असाही प्रश्न उपस्थित केला जात आहे. दरम्यान गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना या योजनेअंतर्गत पक्की घरं मिळतात. घरं बांधण्यासाठी सरकारकडून 2.5 लाख रुपयांचे अनुदान दिले जाते. मात्र उत्तर प्रदेशामध्ये या योजनेचा असा वापर करण्यात आल्याने आता याची देशभर चर्चा रंगली आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.